आज होतो खावचो वार आणि वासाक काहीतरी हवा ना, म्हणून आज म्हटला बांगड्याचा चटणी करूया. तर बांगडे पहिले कापू घेतलं आणि कापून त्याचे छोटे छोटे पीस केलं, कारण दाताखाली लागू हवे असे पीस करून घेतलं आणि चांगल्या निर्मळ पाण्यात त्यांका धुवून काढलं. बघा कसे एकदम ताजे फडफडीत वाटतात. मग आई आज recipe करणार होती, तर आईन पहिला कांद्याक तासावून घेतला. कांदो तासावून झालो तसो पटापट टोमॅटोक पण तासावून घेतल्यान. सगळो आपलो कांदो टोमॅटो चांगलो चिरून घ्यायचो बारीक. वरना टाकले त्याच्यात लाल मसालो आणि थोडीशी हळद. ह्या सगळा मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचा. वरना थोडा मीठ आणि कोकमा टाकलंय. मग आईन भाकरी भाजल्यान ते त्या तव्यात तेल टाकलान आणि आई आज म्हणूक लागली, मी तुका चमचमीत करून देतलंय. मग सगळो मसालो मिक्स केलेलो ते तेलात टाकल्यान आणि चांगली खालना वरना तेका परतू घेतल्यान. तवसं भाकरीकडे वाट बघी होती की कधी बांगड्याची चटणी माझ्या बाजूक येता ती. मग साफ केलेले बांगडे त्या कांद्यात टोमॅटो टाकून घेतल्यान आणि आईक म्हटलं थोडं चवीसाठी थोडं गोलमो टाक. तर गोलमो टाकून चांगला परत परतून घेतला आणि एका आता थोडा वेळ शिजत ठेवला. आता आपला या सगळा शिजवून तयार झालेला. आता ह्याच्या वांगडा भाकरी खावा नाही तर चपाती खावा. आणि व्हिडिओ जर आमची आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर आपल्या कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.